Y una vez más, se viene el pasito de la Número dos, dice Canelo, dice Cabrito.
ए लडक्या हलवू नको.
स्त्री रोज स्त्री रोज करणार, छत्री दुरुस्त करणार, कुणाची फाटली असेल तर शिवून देणार, काडी मोड झाला असेल तर जोडून देणार, घोडा बी लावून देणार.
तिच्या पुढे यार त्या हर्षाला मार की हर्षाला. अरे ए धडे घ्या त्या हर्षाला म्हणून सांग.
स्त्री रोज करणार, अ, छत्री दुरुस्त करणार. ओ मामा, घोडा लावायचा का? नाही लावलाय वाटतं कुणीतरी आधी. ओ बाई, काय घालायचं का टाका?
ए हर्षा, ए हर्षा, त्याला पुढे म्हणा.
नको हो, का कुणी घातलाय वाटतं टाका?
ए ए पुढे ये म्हणा.
छत्री दुरुस्त करणार.
तुझ्या आई बोलवू नको धड्याच्या
कोण आहे रे तो छत्रीवाला? हा, इकडे इकडे.
पायतान.
नवीनच आलायच वाटतं आमच्या गावात. अरे मर्दा, इथं आधीच कमी, त्यात चवीची हमी. अरे कोण का तू?
पहचान कोण?
कोण चेंद्या का?
मी चेंद्या बी नाही, गोंद्या बी नाही, मी आहे पांडू, सगळ्यासनी लावतोय दांडू.
अरे लेका, पेचान कोण पेचान कोण, कुठं हाय पत्त्या तुझा? अरे गेल्या वर्षी छत्री दिल्या तुला दुरुस्त करायला, अजून परत दिली नाहीस की का? काय कलीच
काहीतरीच काय पाटील, अहो हात कापत्यात म्हणून जातोय कवा तरी, पर येताना गाडीवर कोण बी घेत नाही बघा.
कोण आहे ते?
मग येतोय थळा पातुरली जिम खेळत, छळलाम चकळाम छळलाम चकळाम. मग थळापाशी कोणतरी घेत्यात जिम काढून, मग आपोआप उत्तरते या बघा.
लेका उतरायची बात करतोस वे?
ही बंद कर नाही.
खरं आधी चढवायचीच कशाला म्हणतो मी.
चढवल्याशिवाय पाटील हातच चालत नाहीत बघा माझं.
मग मध्ये आता एक महिना कुठं गायब होतास?
गेलतो दिंडीतनं पायी वारीला, तिथनं पुण्यात थांबलो, तुमचा दांडा हुडकाय, पर गावलाच नाही, म्हणून तुमचं काम पेंडिंग आहे बघा.
हम्म.
लय दुकानं पालती घातलीत.
दुकानं पालती घातलीस का मालकाला पालता घातलास रे?
छ्या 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 छ्या, तसं काय बी नाही बघा.
बरं आता असं कर मग, आता आपला जुना दांडा घाल आणि ती इकडे.
आता कशाला पाहिजे तुम्हाला छत्री?
हा.
आता उन्हाळ्याचा पावसाळा आणि पावसाळ्याचा उन्हाळा झालाय, त्यातनं तुमची छत्री म्हणजे बारा काडी नि गाव झाडी.
बर हे बघ, जातो म्या, तू तेवढी छत्री पाठवून दे आठवणीनं.
हे स्त्री दुरुस्त करणार, कुणाची फाटली असेल तर शिवून देणार, काडी मोड झाला असेल तर लावून देणार. हे छत्री दुरुस्त करणार, घोडा बी लावणार. ओ मामा, घोडा लावायचा का? हो आईला ह्याला पण लावलाय वाटतं कुणीतरी. ओ बाई, घालायचं का टाका? आईला हिला पण घातलाय वाटतं कुणीतरी. छत्री दुरुस्त करणार, छत्री दुरुस्त करणार.
लाईट बंद कर. आळू दे, आळू दे, आळू दे.
हे याला तुडवा त्याला उडवा, जागा बघून घाला हुडवा.
घाला गोंधळ टाका तांदूळ बोल चापून ठोक दावून.
उसात करतय झिंगाट आणि काढतोय निस्तच कामाट.
आईला यशा, आता कुठं असतोस, काय करतोस, काय चाललंय काय तुझं?
बोल रे किशा, काय करणार मर्दाच्या? घ्यावी म्हणतो गाडी, बांधीन म्हणतो माडी. दे की सात रुपये, करतो आता दाढी.
सात रुपयात काय होते मर्दा? नाव्याने दुकानावर बसवला येशी, गिराईक तिथंच होतंय गार, बारा रुपये दाढीने खिसा सगळा झाडी.
ए बरं मी काय म्हणतो किशा, जेवलास का नाही अजून?
हा कुठलं मर्दा? चोथ्याची वाट बघत बसलोय. बघूया कुणाचं आमंत्रण आहे का. दिवस असू दे नाही तर वारात, चोथ्या प्रत्येकाच्या घरात.
ए किशाले का चोथ्याचं पुराण भास्कर. हा बघ, आपण आपला विचार करायला पाहिजे.
अगदी बरोबर.
मग कस कस?
अरे आपण म्हणजे कसं, आपण म्हणजे कसं, एकाच लंगोटीतलं या. आता आता लग्नासाठी पोरी बघून झालोय बेजार.
अरे पोरींची संख्या घटली, आता नवरी मिळणार कुठली?
मिळाल्या तर बघू, नाही तर दोघात एकच करू.
आ सांगतो मर्दा, मी एक एजंट घातला.
आ
म्हणलं मी त्याला लगीन करणार आहे, माझं लगीन ठरवून दे.
आ
अरे तुला सांगतो बेन शंभर पुरी धावतय पण एक बी ठरवत नाही.
आ
समज पैसे केळाला आणि पेट्रोलच गेलेत बघ.
अरे
अरे ह्याला तुडवा त्याला उडवा, जागा बघून घाला हुडवा.
घाला गोंधळ टाका तांदूळ बोलचा आपण ठोक दाबून. म्हणजे असं बी एजंट आहेत तर.
एजंट अरे लग्नापासून हनीमून पातूर समद करून देतात आणि त्यातनच लग्नाची दारू पाहुणेला वाटते.
अरे काय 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 बोलतोस काय?
हेच
चमारे हनीमून बी करून देत्या, मग आम्ही काय करायचं?
आम्ही नुसतं दांडक हातात घेऊन दारात उभं राहायचं.
<laughs>
काय विचारतोस मर्दा? अरे आपणच हनीमून करायचा, मग कोणीतरी दारात उतकाडी घेऊन उभं असतेच की.
उदकाने घेऊन कशाला रे?
अरे एवढ्या खोळ्या टाक्याच्या तुला कळना, फटाकड्या लावायला आणि कलर उडवायला म्हणजे गावात कळतंय यांचं हनीमून सुरू हाय.
अरा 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 अरा, असं बी असते वे ते.
मग
आता ती निघाली अब फटाकडी, तिला लावतोयस का तुझी उदकाडी?
हाय हाय कोण रे ती किश्या?
ती रे, ती खालची ऐश्वर्या ब्युटी क्वीन.
अरे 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 दिवसात वरती खालती मारती नुसती शंभर फेऱ्या. वरती खालती फिरायला घाबरत नाही. मैत्रिणीची तिला साथ हाय, मोडेल पण वाकणार नाही. चार पोरांचा हात हाय.
पर तू नको, तू हात घालाय जाऊ नको, नाहीतर तू होशील पाचवा आणि ती होईल द्रौपदी.
का का? अरे मग काय वाटून का हाय गे का? अरे अशीच हाय ती. घे आवातनं आणि फिर गावातनं.
हा
कुणी बी आवातनं दिलं तर नाही म्हणत नाही.
मग काय तू बी देतोस आवात ना?
मारू का हाक? हा? हाक मारू? लावतोस पैस लावतोस? हे बघ.
ए साहेब,
फर्स्ट टाइम देखा तुम्हें हमको गया, सेकंड टाइम में लव हो गया. फर्स्ट टाइम देखा तुम्हें हमको गया, सेकंड टाइम में लव हो गया. ये अक्का इंडिया जानता है, हम तुम पे मरता है.
ए ए सायाला इकडे बोलूया. ए ए साया,
दिल क्या चीज है जानम, अपनी जान तेरे नाम करता है. दिल क्या चीज है जानम, अपनी जान तेरे नाम करता है.
त्याला एकच पोत होती अर्धी.
ए किशा,
पाटले
ए सूर्य, त्याला हाक मार, त्याला हाक मार, इकडे बोलू म्हणते.
पाटले,
ए, ओ पाटील, थांबा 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 थांबा.
थांबू नको रे, थांबू नको रे.
ए हो काय पाटील तुंबटलंय वाटत.
अरे अडवू नका रे, इमर्जन्सी लागल्या रे.
अव पर निघालाय कुठ?
अरे मुतारीत निघालोय तुतारी वाजवायला, येतो संगत.
आईला आधीच गावात किती घाण झाली या. ती ग्रामपंचायतनं बॅलेट ठेवल्यात स्वच्छतेची आणि ती पण नेल्यात मोटारीची झाकणं करायला.
अरे पण येशा ये घणा लागले घणा लागले, त्याच्यावर झाकण कोण ठेवणार?
अरे अरे अरे
सुकाळी जानू, अरे तुमच्यामुळेच झाले सगळं.
काय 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 आम्ही आम्ही काय सांगितलं होतं मंडपातली खीर खायला?
का आम्ही सांगितलं होतं मटण चापून खायला?
हा आता जावा इथनं, नाहीतर समद्यासनी सांगीन की तुम्ही इथं काय घोळ केलाय तो.
नका नका सांगू नका, सांगू नका.
आता माग बघू नका, पळा पळा नि
पळा पळा
हे झाले की आईचा गोला.
पुढं वळू नका आणि उचला टाचण्या मारू नका, पळा पळा पळा.
पळा पळा. अरा रा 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 किशा लेका किशा बघितलंस का एक कसा आहे पाटील? हम्म, पर ते जाऊ तिकडे, त्याचं असं रोजच आहे. पण मी काय म्हणतो किशा, आता उद्या सकाळी पाल्याला जायचं कुठं?
हा हा लेका येशा, पाल्याला कशाला जायला लागतंय?
आ? कर
निलाव चालू झाल्यात की, मग तू सकाळी लवकर उठणार?
हे झाले की असं काय कांदा झाले वाटतं.
मी काय जागो मोहन प्यारे झालं की लगेच उठतो.
कुणाचा कुणाला नाही ठाव, आमच्या नावानं बोंबलते गाव.
बोलवती समध्या गावातली मुलं.
ज्योतिबाच्या देवळा माग करीत चांग भलं.
छत्री दुरुस्त करणार, दांडा घालणार, घोडा लावणार, फाटली असेल तर शिवून देणार. हे छत्री दुरुस्त करणार.
ए ए ए ए ए ए
ए ए पैचन कोण लेका, कुठं हुडकायचा तुला?
कुठे गेला होतास?
तुम्ही दोघ
ए ह्याला तुडवा, त्याला उडवा, जागा बघून घाला उडवा, घाला गुंदूळ, टाका तांदूळ, बोल चापून ठोक दाबून.
बोल दाबून. अरे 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 लेका, ए ए ए अरे तू आम्हासनी पुरी दाखवणार होतास.
काय पोरीसनी काय तोटा हाय? इथं रस्त्यात उभा राहिला तर समजा पोरीच दिसतील.
आता देऊ का ह्याला? ए, आणू का तुला दांड्यानं?
ए, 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 ए.
आम्हाला लगीन कराय पोरी पाहिजे.
हा का लावू का घोडा?
अरे तुम्ही लगीन करून काय उजेड पाडणार हाय? आधीच गावात आखण्याला दार निघून त्याला पोर झाले, त्यात तुमची आणखी भर कशाला मर्दाओ?
ए ए, ए आता आमासनी शानपण शिकू नकोस, नाही तर नाही तर ए,
नाहीतर काय ह? नाहीतर काय रे? अंगात हाय बळ? हा? अंगात हाय का बळ? आधीच वाकलायस माझ्या दांड्यावानी, म्हणजे छत्रीच्या छत्रीच्या.
आ कोण म्हणतोय आम्ही छत्रीच्या दांड्यावानी वाकलोय? आम्ही तर बलभीम तालमी जवळच्या इलेक्ट्रिक डांबावानी एकदम ताठ आहे.
हा
वायन बलमी येतोय ती एकदम चढतोय थेट.
हा आणि त्यात ना आम्ही व्यायामशाळेत बी जातोय बिल्डर व्हायला. हो.
अरे अंगात लिंबू पिळायची ताकद हाय का? नुसतं पुरी दिसल्या की छाती फुगवत्यात आणि म्हण बिल्डर. बिनकामाची कुठली नाव्याचा सुंबा आणि कुडाला तुंबा, तशी गत आहे तुमची.
अरे ह्याला ह्याला कुणीतरी खांबाला डांबा, तरी बी आम्हाला पुरी जावच तू, जावच तू.
पोरी दाखवल्याच पाहिजेस तू.
चला मग, चला चला.
चला
आमच्या पाहुण्यातल्या दोन पोरी आहेत, बघा पसंत पडत्यात का काय तुम्हाला.
आ
आता तुझ्या पाहुण्यातले म्हणजे पसंत पडतील का रे किशा?
अरे कुणाचा कुणाला नाही ठाव, आमच्या नावानं बोंबलतय गाव.
बोंबलतय गाव.
हे लाईट हे कर. हे आहे.
ये ये बंबुऱ्या ये, घेऊन आलास का पाहुण्यासनी?
आल्यात ना व? पहिचान कोण?
आ तुम्ही दोघ?
याला तुडवा त्याला उडवा, जागा बघून घाला हुडवा.
घाला गुंदूळ, टाका तांदूळ, बोल चापून ठोक दाबून.
अरे पाटलांच्या भाच्यासनी बघायला आलोय आम्ही.
अरे सुक्काळीच्यानो, अरे त्या दिवशी धोतर पिवळं केलं समाज, आता गावाला तर दाखवतो तुम्हाला मी. हा
बाबा पाटील पाटील गप्प बसा की राव, कशाला आता काढताय धोत्र्यातलं बाहेर?
हा
हा
हा बलवा बलवा, तुमच्या पोरीसनी बाहेर बलवा.
ठीक आहे, आता तू म्हणतोस म्हणून काढत नाही मी.
लवकर बोलवा
बोलवतो बोलवतो.
बोलवा.
ए हेमा प्रेमा, अगे या बाहेर.
असं
आता बघा, नीट बघून घ्या.
किश्या, पोरगी झोपून बघायला पाहिजे.
काय?
आ- अहो, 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 म्हणजे म्हणजे खाली झुकून बघितल्याशिवाय याचा चेहरा कसा दिसणार? बघा बघू, हा केवढं झाकलंय तिला, जरा उघडी करा की.
हा. ए सुकाळीच्या, काय बोलतो, घालू का दांडा?
ये भांबुड्या, आम्ही पोरी बघायला आलोय. बुरका झाकलेली तोंड नव्ह, ही तोंड आधी उघडा का दात बीत पडलेला आहे?
हा.
फटाड्या तोंडाचे आहेत का काय?
ए, आता नीट बघून घे.
हा, आणि काय विचारायचंय का नाही ते बी विचारून घे.
हा.
विचारून घे आईला किशा, पुरी हाई तो
हं. अ, काय माल आहे, काय आवाज आहे, नाव काय आहे पण?
प्रेमा.
आणि तुझ
हेमा.
आमची चटली लुंगी धर गाजर आणि कर पुंगी.
आमची तुटली लुंगी धर गाजर आणि
अरे सुक्काळ बामली जानू, काय म्हणताय रे?
काय म्हणजे पाटील एक इशारायचं म्हणतो.
हा.
काय आहे आतापासून तुमच्या भाच्यासनी किती जणांनी मागणं घातलं?
आ, एक दोन तीन, हा, दहा दहा जणांनी मागणं घातले.
वा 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 वा.
हा खरे एक बी मापातलं नव्हतं.
आता आम्ही तरी आहे का नाही मापात?
हा?
आता ते बघितल्याशिवाय कसं कळणार?
हं?
जोडील जोड लावून बघाय नको.
मग कुस्ती लावता का आमची?
हा, आमच्या पुरी कशात बी माग पडणार नाही. कुस्ती तर कुस्ती.
जरा जरा गाऊन दाखव बघू प्रियमा.
आता का बाया, हा अरे तू मला बघाय आलायस काय माझं गाऊन बघाय आलायस?
ओ
हे बघ, ते दारात वाळत घातलाय बघाऊन बघ जा.
वाळू दे वाळू दे.
देते की आणून तुला घमीला बरं वाळू.
त्या मारी पुरी काय बोला ऐकत नाही तर.
मग माझ्या बाच्या आहेत त्या, नाही म्हणजे माझ्या भाच्या आहेत त्या.
आ? चांगले चांगले.
पण आमची येशा किशा बी काय कमी नाहीत.
बघूया बघूया कुणात लय दम हाय त्यो.
जिसमे है दम.
त्यासनीच म्हणतात येश्या किश्या सिंगा.
हे लाईट आहे का त्याला? टोप पडायला कुठे रे? इकडे पडलं. आहे का त्याचे पडायला आले सगळे.
ए साहेब कुठे की?
वा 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 वा, एकदाच लगीन ठरलं.
देण्या घेण्याचं काय बोला.
हे हे, द्यायचं घ्यायचं काय बी नाही. जत्त्याचं म्हणशीला तर नवऱ्याची कापडं नवरीनं काढायची आणि नवरीची कापडं नवऱ्यानं काढायची, किस्सा खतम.
अरे मग लवकर म्हणा शुभ मंगल.
सावधान.
ए थांब, हाय अजून. ए ए साडे घ्या, हाय अजून.
होय रे किशा, आपल्या दोघांचं लगीन ठरल्यापासून दिवस कसं गेलं कळलंच नाही बघ.
ए साडे घ्या, थांबतो काय साडे उठाले.
ए, काय बोललीस तू? आपण काय बी न करता तुला दिवस गेलातच कसा?
अरे उगाच बोंबलू नकोस. दिवस नाही गेलं, दिवस सरलं कसं हे कळलं नाही म्हटलं मी.
असं व्हय, सरल्याच बोला लागल्यास व्हय, तरी म्हणलं गेलं कसं. मग ठीक आहे,
हा, पर काय रे, अं, लगीन झाल्यावर कामधंदा करशील ना मग? अरे पोट भरायचं कसं?
आता लगीन झाल्यावर तुझं पोट भरायचंच, धंदा करणार आहे मी, धंदा.
तेव्हा
आता तू अडाणी आणि तुला कोण कामधंदा देणार र?
मग शिकल्यावरच काम धंदा मिळतोय व्हय. आता गावातली समधी पोरं ते पाठीला अडकवतात, ते घोंगड्यासारखंच असते पण व्यवस्थित असते, पण त्याला सॅक म्हणतात. अडकून कॉलेजला जात्यात, प्रत्येक जण उठतोय तो साक अडकवतोय, म्हणून कॉलेजला निघालोय कॉलेजला निघालोय. आता कॉलेजला जातोय का शनिवारच्या बाजारात शिंग फोडाय जातोय कोणास ठाऊ. अशा पोरासनी तू म्हणती शिकलेली आणि मी अडाणी, डोक्यावर पडलीस का काय? अगं म्हणजे कोणाचा कोणाला नाही ठाव आणि आमच्या नावानं बोंबलतंय गाव.
मग तू काय कामधंदा करतोस रा?
मी मी असा पायी चालत कामधंदा करीत नाही, गाडीवरनं फिरून करतो.
हा हा माहित आहे, कुणी हातात गाडी दिली की त्याच बी काम करतोयस आणि त्याची वैरण बी आणतोयस. असलं काम नको बघ, आता स्वतःच काहीतरी बघ.
सत्यातच बघतो. मग यंदा फडात ऍडव्हान्सच घेतो की. कारिट्यात वाढबी झाल्या, झगझगच नाही. पाला काढणाऱ्यांनी निस्त्या सुरळ्याच राखल्यात, बाहेरनं फडकी आत निस्त्या सुरळ्याच, झंझटच नाही फडकऱ्यासनी.
तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी, जमली जन्माची जोडी. हा, तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी, जमली जन्माची जोडी. तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी, जमली जन्माची जोडी. हे, तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी,
हाय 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 हाय, हेमा हेमा हेमा, अगं खल्लास केलंस खल्लास केलंस. अशी लांब का? ये ये जवळ ये, लाजू नको, ये.
जा, हात नको लावू मला, बोलू नकोस माझ्या संग.
का का का?
महिना महिनाभर माझी गाठ घेत नाहीस ते.
आ हेमा, मी मुक्का अध्यापक म्हणून तुला शिकवतो मुक्याची भाषा.
अगं. आ?
ये जवळ ये, लाजू नको.
आता गुंडाळ तुझा घाशा, नाही तर वाजवीन मी ताशा.
अगं
अगं काय मला भेटा का आला नाही इतकं दिवस ते सांगा ते.
<laughs> त्याच व्हय, ते म्हणजे लय बिजी होतो मी, इतका बिजी इतका बिजी, मला काहीच करायचं सवड होती. मी हे पण करत नव्हतो, ते पण करत नव्हतो, नुसतं हात पुढं करून चालू ठेवलं होतं. त्याचं काय हेमा, म्हणजे काय झालं, मागच्या महिन्यात काय होतं, फ्रेंडशिप डे होता का नाही, तवा समद्या पोरींच्या माग लागू लागून हातात बँड बांधून घेतलं. एक एक हातात बँड बांधायला तयार नव्हती, तिला धरली नाही, बांध मला बँड, बांध मला बँड म्हणून अशी मैत्री करून घेतली. तुला सांगतो दोन्ही हात भरलं माझं. नंतर मला कळना बँड बांधल्यात का बँडेज बांधले तेच <laughs> असं सगळं झालं. आणि मग त्याच्यानंतर काय येतं, म्हणजे फ्रेंडशिप डे नंतर काय येतं, हा, म्हणून कुणाची गाठ घ्यायला नको म्हणून मी दडी मारली आणि महिनाभर गायब झालो.
रक्षाबंधन. गावला असतास का नाही तर मी बी राखी बांधली असती तुला.
तू राखी, अगं तुझ्या राखीपेक्षा सावंताची राखी गळ्यात बांधून घेतली असती मी.
काय?